अडचण हा शब्द ऐकताच आपल्या मनात नकारात्मक भावना निर्माण होतात. संकट, अडथळा, त्रास, अडवणूक, अश्रू आणि थांबलेली वाट. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अडचणींच्या बाबतीत जर आपण दृष्टिकोन बदलून पाहिलं तर प्रत्येक अडचण ही एक सुवर्णसंधी कशी होऊ शकते याबद्दलच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्यापैकी प्रत्येकालाच कधी आर्थिक, कधी मानसिक तर कधी नात्यांमधल्या अडचणी या येत असतात. पण या अडचणी खरंच आपल्याला अडवतात का, की त्या आपल्या यशाचा मार्ग तयार करतात? ती एक सुवर्णसंधी असते स्वतःला सिद्ध करण्याची, नवीन काही शिकण्याची आणि पुढे जाण्याची. आपण लहानपणापासूनच शिकत आलो आहोत की अडचण म्हणजे त्रास. पण खरं पाहिलं तर अडचणीच आपल्याला घडवतात. अडचणी म्हणजे जीवनाच्या परीक्षा असतात. त्या आपल्याला खंबीर करतात, परिपक्व करतात आणि आपली खरी ताकद समोर आणतात. कोणतेही यशस्वी व्यक्तिमत्व घ्या, त्यांच्या जीवनात अडचणींची भरपूर उदाहरणं दिसतील, परंतु त्या अडचणींवर त्यांनी कशा प्रकारे मात केली हेच त्यांचं यश ठरलं. Doctor A P J Abdul Kalam यांना आपण सर्वजण ओळखतो. त्यांचा जन्म तामिळनाडूमधल्या एका गरीब कुटुंबात झाला. शिक्षण घेण्यासाठी त्यांना पेपर विकायला लागलं, मासे विकायला लागले, पण त्यांच्या मनात एक स्वप्न होतं, देशासाठी काहीतरी मोठं करायचं. त्यांनी संकटांना शरण न जाता त्यांना शिडी बनवली आणि आज आपण त्यांना ओळखतो ते भारताचे राष्ट्रपती आणि मिसाईल मॅन म्हणून. थॉमस एडिसन यांना आपण विजेचा बल्ब शोधणारा वैज्ञानिक म्हणून ओळखतो. त्यामध्ये त्यांना हजार वेळा अपयश आलं, पण ते म्हणाले की मी हजार वेळा फेल झालो नाही, तर मी हजार मार्ग शोधले जे बल्ब बनवू शकत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेतलं, अपमान सहन केला, पण ते मागे हटले नाहीत. त्यांनी शिक्षण घेतलं आणि त्यांच्या संघर्षातून मिळालं आपल्याला भारतीय संविधान. या सगळ्या उदाहरणातून आपल्याला एकच शिकवण मिळते, अडचणींना संधी बनवा, कारण संकटातच यशाची बीजे दडलेली असतात. आपल्याला आलेल्या अडचणींचं रूपांतर संधीमध्ये कसं होऊ शकतं ते पाहूया. अडचणीच्या काळात दृष्टिकोन बदलला तर परिस्थिती आपोआप बदलते. एकच परिस्थिती दोन व्यक्ती वेगवेगळ्या पद्धतीने अनुभवू शकतात. एक व्यक्ती अडचणींमध्ये हरते तर दुसरी त्यामध्ये संधी शोधते आणि हे संपूर्णपणे आपल्या विचारांवर अवलंबून आहे. नवीन कौशल्याची उकलही ह्या अडचणीतच होत असते.
संकट आपल्याला अशा क्षमतांचा शोध लावायला लावतात ज्या आपल्याला पूर्वी माहीतही नव्हत्या. स्वतःवर विश्वास निर्माण होतो. जेव्हा आपण कठीण परिस्थितीतून मार्ग काढतो तेव्हा आपली आत्मविश्वासाची पातळीही वाढलेली असते. आपण म्हणतो, हे झालं तर आता काहीही करू शकतो. संकटांमुळे आपली सहनशक्ती वाढते, अडचणींवर मात करताना जिद्द निर्माण होते आणि काही वेळा संकट आपल्याला चुकीच्या मार्गावरून योग्य मार्गावरून नेतात. जेव्हा सर्व काही हरवतं तेव्हा खऱ्या मूल्यांची जाणीव होते. जुनी वाट बंद झाली की नवी दिशा सापडते. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. परीक्षेत नापास झालात, पुन्हा एकदा तयारी करा, चुका ओळखा. नोकरी गेली, कदाचित ती संधी आहे स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची. कोणी साथ सोडली असेल, कदाचित ती सुद्धा एक संधी आहे तुम्हाला तुमचं महत्त्व समजून देण्यासाठी ते घडलं असेल. आता आपणच ठरवायचं, थांबायचं की पुढं उभं राहायचं. आपण अडचणींना कसं सामोरं जातो हे महत्त्वाचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. मी हे पार करू शकतो हा विश्वास सर्वात मोठं शस्त्र आहे. चुकांमधून शिका. प्रत्येक अडचण ही शिकवण आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. अंधारातही प्रकाश शोधता येतो. समस्या स्वीकारा, समजून घ्या आणि उपाय शोधा. थांबू नका. एक पाऊल पुढे टाका आणि मग त्यानंतर दुसरं. अडचणीतून हार मानणं सोपं आहे, पण तीच अडचण स्वीकारून काहीतरी नवीन घडवणं हेच खरं शौर्य आहे. आता फक्त विचार नको तर कृती हवी. आजपासूनच ठरवा, मी प्रत्येक अडचणीत संधी शोधेन. मी संकटाला घाबरणार नाही, त्याला सामोरं जाईन. कारण अडचणी म्हणजेच खरी संधी असते यशाकडे जाण्याची. यश म्हणजे फक्त मोठं काही मिळवणं नव्हे, तर प्रत्येक अडचणीवर मात करून एक पाऊल पुढे जाणे. यश हे अंतिम टप्पा नसून ती एक प्रवासाची पद्धत आहे, सतत शिकत, वाढत, संघर्ष करत पुढे जाण्याची. अडचणी या अडथळा नसतात, त्या बदलाची सुरुवात असतात. जो त्या अडचणींमध्येही संधी पाहतो तोच खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. तुम्ही कोणत्या अडचणींना संधी बनवणार आहात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला खूप छान वाटतं तुमच्या कमेंट्स वाचायला आणि मला इन्स्पिरेशन मिळते की माझ्यामुळे तुम्हाला अडचणीतून संधी शोधायला मदत होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर शेअर करा तुमच्या फॅमिली आणि मित्रांसोबत, ज्यामुळे ते सुद्धा त्यांच्या जीवनातील अडचणी ओळखून त्यामध्ये संधी शोधायला त्यांना मदत होईल. व्हिडिओला लाईक करा ज्यामुळे मला इन्स्पिरेशन मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळेल. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.